आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोकणचा आईन्स्टाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विजय तुळसकर याचा सन्मान नवचेतना युवक संघ पेडणेतर्फे करण्यात आला. दोन्ही हाताने हार्मोनियम वाजवण्याची कला आणि अतिशय तीक्ष्ण बुद्धिमत्ता ही त्याची ओळख सबंध कोकण प्रांतात तसंच महाराष्ट्रभरती प्रसिद्ध आहे. तो वेंगुर्ला येथील शाळेत इयत्ता सहावीत शिकत आहे. जगातील सर्व देशांच्या राजधान्या, एकूण वीस देशांची राष्ट्रगीते त्याला माहीत आहेत. सामान्य ज्ञान, गणिती ज्ञान, खगोलशास्त्र, रासायनिक विज्ञान, मूलद्रव्य इत्यादींची सूक्ष्म माहिती त्याला आहे. एक ते एक हजार एकशे अकरा त्याला पाढे म्हणता येतात. चौरस आणि वर्गमूळ त्याला माहीत आहेत. तसंच एकाच वेळी भारत आणि अमेरिका या देशांची राष्ट्रगीते तो पियानोवरती वाजवतो. संगीतातील हार्मोनियमची त्याने प्रवेशिका प्रथमपर्यंत परीक्षा दिली, पण वयोमर्यादेमुळे पुढील परीक्षा त्याला देता येत नाहीत. पण विशारदपर्यंत त्याचा अभ्यास पूर्ण आहे.
कडकडाटाने उभा होतो.
आणि पियानो या दोघांचा संगम इथे पाहायला मिळणार आहे. सर्वांना विनंती आहे की टाळ्यांचा कडकडाट करून त्यांचं प्रोत्साहन वाढवायचे आहे. आपल्या सर्वांसाठी आज ही खरंच सोन्याचा दिनो आहे आणि वर्षे अमृताचे झरी देतो आहे.
सोनियाचा झेंडू वर्षे अमृताचा झडू आजी सोनियाचा झेंडू.
म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये घन म्हणतो. एक ते पन्नास पर्यंत कुठलेही तुम्ही क्यूब्स त्याला विचारू शकता. फॉर्टी, फॉर्टीचा cube.
Forty. Sixty four thousand.
आणखी thirty five,
Fifteen thousand six hundred twenty five.
twenty five.
Fifteen thousand six hundred twenty.
क्या बात आहे, thank you. पुढे वळूया. त्याला खूप माहिती आहे, तो तुम्हाला आता सांगेल. त्याचबरोबर पुढचा विषय आम्ही घेऊया कंट्रीज अँड कॅपिटल्स, म्हणजे देश व त्यांच्या राजधान्या. कुठलाही देश तुम्ही विचारा, त्याची राजधानी विजय तुम्हाला सांगेल. देश व त्यांच्या राजधान्या बोला. एक एक करून विचारा. एक. Okay okay. Russia, Russia.
Moscow. Canberra. Tokyo. China, Beijing.
कुठली?
Seoul. Kathmandu.
आणखी कुठली?
Sri Lanka, Colombo. North Korea, Pyongyang. Islamabad. Mexico City.
आणखी? हा, New Zealand.
New Zealand New Zealand Wellington.
हो,
London.
क्या बात है. <laughs> म्हणजे पूर्ण देश संपेल पण त्याच्या तो राजधान्यात चुकणार नाही याची खात्री आम्हा सर्वांना आता पटलेली असेल. याच्या पुढचा विषय जो आहे हा विज्ञानाचा आहे, पिरियॉडिक टेबल. तू आम्हाला सांगणार पिरियॉडिक टेबल सगळं? Okay.
Modern periodic table of the elements: hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulfur, chlorine, argon, potassium, calcium, scandium, titanium, iridium, chromium, manganese, iron, cobalt, nickel, copper, zinc, gallium, germanium, arsenic, selenium, bromine, krypton, rubidium, strontium, yttrium, zirconium, niobium, molybdenum, technetium, ruthenium, rhodium, palladium, silver, cadmium, indium, tin, antimony, tellurium, iodine, xenon, cesium, barium, lanthanum, cerium, praseodymium, neodymium, promethium, samarium, europium, gadolinium, terbium, desmium, Erbium, thorium, yttrium, rubidium, lanthanum, tantalum, tungsten, gallium, osmium, electrum, hafnium, gold, mercury, thallium, lead, bismuth, polonium, astatine, radon, francium, radium, actinium, thorium, protactinium, neptunium, plutonium, americium, curium, berkelium, californium, einsteinium, fermium, mendelevium, nobelium, lawrencium, rutherfordium, dubnium, seaborgium, bohrium, hassium, meitnerium, darmstadtium, roentgenium, copernicium, nihonium, flerovium, moscovium, livermorium, tennessine, oganesson.
Periodic टेबलने सुद्धा त्याला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.